नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना वांगी भरून करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी वांगी घेतलेत. इथे मी ना माझी बडीशोपची पावडर संपली होती म्हणून मी बडीशोप भाजून घेतलेली आहे. ही आता आपण मिक्सरला लावून घेऊया, साईडला ठेवते. आणि इथे ना वांगी घेतली आहेत मी. वांगी ना अशी प्लसचं चिन्ह असतं ना तशी ती चिरून घ्यायची आणि त्याच्यात बघायचं काय. आणि मी देठं ठेवलेली आहेत, अर्धच कापलेलं आहे. देठ नेहमी ठेवायचं वांग्याचं, छान लागतं. इथे कांदा टोमॅटो घेतलाय, थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि इथे आलं लसूण मी कुटून घेणार आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि आल्याचा तुकडा घेतलाय, 2 आल्याचे तुकडे घेतले छोटे छोटे. हे आपण कुटून घेऊया. आणि इथे थोडं खोबरं घेतलंय मी, इथे सुकं खोबरं घेतलंय, तुम्ही ओलं घेतलं तरी चालेल किंवा मग विकत मिळतो ना खोबऱ्याचा किस, तो घेतला तरी चालेल. तर सर्वात प्रथम आपण आहे ना हे कुटून घेते. आणि आपल्याला ना बडीशोपची पावडर लागणार आहे आणि माझी संपलेली म्हणून मी बडीशोप भाजली आहे, तर बडीशोप पण आपण बारीक करून घेऊया. बघू शकता इथे मी बडीशोपची पावडर केलेली आहे, डब्यात भरून ठेवते. इथे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते. तुम्ही वांगी किती घेतली आहेत ना त्यानुसार टाका. इथे चण्याचं पीठ आहे, हे 2 चमचे टाकायचं आहे. तसंच इथे आपण आता बडीशोप पावडर करून घेतली ना, ती मी अर्धा चमचा टाकते. थोडीशी हळद टाकली आहे, हे घरचं लाल तिखट आहे. अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपण हिरव्या मिरच्या पण टाकल्यात आलं लसूणमध्ये, त्यानुसार तुम्ही तिखट टाका. इथे कांदा लसूण मसाला आहे माझा, हा मी टाकते, 1 चमचाच टाकलाय. आणि आपण हे आलं लसूण आणि मिरची कुटून घेतलंय ना, हे पण टाकून घेऊया. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी अगदी थोडा अर्धा चमचा टाकले कारण माझ्या कांदा लसूण मसाल्यामध्ये ना मीठ असतं. आणि मी इथे लिंबू घेतलाय. खरं तर इथे आमचूर पावडर टाकतात 1 चमचा, पण आमचूर पावडर संपली आहे. आमचूर पावडर जर नसेल ना तर आपण इथे लिंबू वापरू शकतो, त्यामुळे मी इथे लिंबू टाकणार आहे. लिंबू माझा मोठा आहे त्यामुळे मी एक थोडंसंच टाकलंय. हे सर्व आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे छान मिक्स झालं ना की ह्याच्यामध्ये मी एक पळीला थोडं कमी तेल टाकलं. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता हे ना मी वांग्यामध्ये भरून घेणार आहे. छान आहे ना असं दाबून भरून घ्यायचं. कढई ठेवली आहे मी आणि ह्याच्यात आहे ना आपण गरम पाणी टाकणार आहोत, त्यामुळे मी इथे पाणी पण कोमट करायला ठेवलेलं आहे. इथे मी एक पळी तेल टाकते. इथे तेल तापलं ना की थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि इथे थोडी राई पण टाकून घेते. राई तडतडली ना की कांदा टाकायचा आहे. कांदा ना चांगला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. इथे कांदा ना छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकला ना की मीठ पण टाकून घ्यायचं. मी आता आपल्या भाजीला जेवढं मीठ लागेल ना तेवढं मी टाकणार आहे. थोडी हळद टाकली आहे आणि इथे काश्मीरी लाल पावडर आहे, ही 1-1.5 चमचा टाकूया. आपण ह्याच्यात मसाले वापरलेले आहेत त्यामुळे इथे जास्त मसाले नाही टाकायचे. टोमॅटो ना चांगला बारीक करून घ्यायचा आहे. इथे टोमॅटो बारीक होतोय ना तर आपण हा जो मसाला उरला आहे ना माझा वांग्यात भरलेला तो पण मी टाकून घेणार आहे. याच्यात आपण आता पाणी टाकून घेऊया. छान मिक्स करायचं. वांगी शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल ना तेवढं टाकायचं आहे. आणि आपण आहे ना एकदम सुकं नाही करणार आहे, थोडं रस्सा भाजी करणार आहे भाताबरोबर भाकरीबरोबर वगैरे, तर त्यानुसार पाणी टाका. इथे पाण्याला ना उकळ आलाय, मी ही वांगी टाकून घेते. ह्याच्यावर आहे ना अगदी अर्धा चमचा मी कसुरी मेथी घेतली, ही टाकते. ही कोथिंबीर ही टाकून घेऊया. हे छान मिक्स करून घेतलं ना की झाकण ठेवून आहे ना आपण वांगं शिजून घेऊया. आता एक 10-15 मिनटं लागतात वांगं शिजायला. एकदा उकळ आली ना की गॅस कमी करून ठेवायचा आहे. आपलं इथे वांगं शिजतंय ना तोपर्यंत इथे मी भाकरी टाकून घेते. मी ना ज्वारी म्हणजे मिक्स भाकरी आहे ही, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ आहेत आणि मका असं हे मिक्स पीठ आहे. खूप छान होतात. मिक्स भाकरी करून बघा नक्की. वांग्याच्या भाजीबरोबर ना ज्वारी बाजरीची भाकरी ना खूप छान लागते. इथे ना मध्ये मध्ये भाजी पण हलवत राहायचंय. वांगी आहेत ना पलटी करून घ्यायची अशी, म्हणजे दोन्ही बाजूंनी ती शिजली जातात छान. इथे 12-13 मिनटं झालेली आहेत. आपण गरम पाणी टाकलं ना त्यामुळे वांगी लवकर शिजतात. वांगी ना छान शिजलेली आहेत. आणि जर रस्सा अजून हवा असेल तर ह्याच्यात गरम पाणीच टाका, गार पाणी नका टाकू. आपण पोप हे बघा खूप इझिली जाते, एकदम छान शिजलंय आपलं वांगं. इथे ना गॅस बंद करून टाकते. भाकऱ्या पण आपल्या झालेल्या आहेत करून. थोडी वरून कोथिंबीर टाकली आहे. इथे आपली डिश रेडी आहे. भाकऱ्या घेतल्यात, वांगं आहे, तोंडी लावायला कांदा आणि काकडी आहे. तर अशा प्रकारे हे वांगं नक्की करून बघा, खूप छान, म्हणजे तुमची जी पद्धत आहे ना ती तुम्ही विसराल, एवढं सुंदर आणि टेस्टी लागतं. तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.